नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग एकदम सोप्या पद्धतीने बघणार आहोत. या ठिकाणी ब्लाऊज आणि अस्तर कट करून घेतला आहे. सर्वात अगोदर बघा आपण अस्तर जोडून घेणार आहोत ब्लाऊज पीसला. कडेकडेने आपल्याला शिलाई मारून घ्यायच्या आहेत. ब्लाऊजचं सुईचा आणि उलट भाग बघून घ्यायचा. उलट्या भागाच्या मध्ये आतच्या साईडनं अस्तर आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त एकच भाग जरी बघितला ना, समजा साईडचे पार्ट आहेत बघा, हे जोडताना एक भाग आपण अगोदर सुईचा जर जोडून घेतला ना तर दुसरा भाग समोर ठेवायचा, म्हणजे आपले दोन्ही पण भाग एकसारखे जॉईन होणार नाहीत. जरी कापड बऱ्याच वेळा सारखी डिझाईन असते, प्रिंट वगैरे समजत नाही, त्यावेळेस या पद्धतीने समोर समोर ठेवून आपण स्टिच करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले बघा साईडचे दोन पार्ट तयार झाले आहेत. आता कटोरीसुद्धा बघा, कटोरीसुद्धा आपण ब्लाऊज पीसला जॉईन करून घेऊ. अस्तर सर्व पार्ट आपण असेच या पद्धतीने स्टिच करायचे आहेत. तुम्हाला एक पट्टीसुद्धा दाखवते एकदम सोप्या पद्धतीने जॉईंट कशी करायची आणि खूप पटकन हे ब्लाऊज तयार होतं आणि फिनिशिंग पण खूप छान आहे त्याची. ज्यांना ब्लाऊज वगैरे येत नाही ते घरबसल्या सुद्धा बघा शिकू शकत्या. आता इथं बघा एक पट्टी आहेत, आपण सिंगलच घेतले आहेत. जो आपला ब्लाऊज पीस आहे तो सुद्धा सिंगल घेतलेला आहे, एक पट्टी आणि अस्तर सुद्धा सिंगल घेतलेला आहे. आता हे बघा जो ब्लाऊज पीस आहे तो सुईचा ठेवलेला आहे बघा असा, त्याच्यावरती एक पट्टी आपण ठेवायची आहे, एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. आता दुसरा भाग सुद्धा या पद्धतीने ठेवायचा आहे बघा, म्हणजे आपल्या दोन्ही पण योगपट्ट्या सेम तयार होणार नाहीत. जो ब्लाऊज पीसचा कापड आहे बघा तो अस्तरच्या साईडला फोल्ड करायचा, एक दाब टीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित अशी. नंतर बघा या पद्धतीने फोल्ड करायचं, थोडंसं आपल्याला ब्लाऊज पीसचा कापड खालच्या साईडला थोडंसं सरकवायचा, ज्या पद्धतीने आपली पायपिंग वगैरे दिसते ना, आपला अस्तर वगैरे दिसणार नाही. या पद्धतीने एक दाबटीप देऊन घ्यायची आहे दोन्ही पण योगपट्ट्याला. आता या ठिकाणी बघा आपली कटोरी, साईड पार्ट आणि योगपट्टी स्टिच करून झाले आहेत. आता एक्स्ट्राचे जे कापड आहेत बघा आपलं उरलेलं ब्लाऊज पीसचं ते आपण या पद्धतीने कट करून घ्यायचं आहेत. तर हे सर्व मी कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते.
इथं तुम्ही बघू शकता. चला तर बघा, आता हे सर्व पार्टचे आपण एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण आता बाईला सुद्धा अस्तर जॉईन करून घेऊ. तर या ठिकाणी बघा, आपल्याला बाईचं कापड आहे ते सुईचं ठेवायचं आहे, जे ब्लाऊज पीसचं आहे ते वरून अस्तर ठेवायचं. जसं आपण पट्टीला केलं ना सेम त्याच पद्धतीने इथं जोडून घ्यायचं आहे. ब्लाऊज पीसचं कापड आहे ते बघा अस्तरच्या साईडला फोल्ड करायचं, थोडंसं दाबटीप देऊन घ्यायचे आहे. आता कडेने सुद्धा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. कडेकडेने शिलाई मारून घेऊ आपण. बघा याचं सुद्धा कापड आपण एक्स्ट्राचं नंतर कट करून टाकणार आहोत उरलेलं. याच पद्धतीने आपण दुसरी सुद्धा बाई स्टिच करून घेऊ. याला सुद्धा एक दाबटीप द्यायची आणि कडेकडेने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मला जॉईंट वगैरे द्यायची गरज नाही, कारण मी ना अस्तरचं कापड आहे ते सुद्धा आपण थोडंसं अर्धा अर्धा इंच मी एक्स्ट्रा कट करून घेतलेलं होतं, कारण बऱ्याच वेळा आपलं कापड वगैरे कमी पडू नये म्हणून माझं एक्स्ट्राचं असतं. नंतर पुन्हा मी बाई मोजून कटिंग करून घेत असते. तुम्हाला दाखवतेच पुढे ते व्हिडिओमध्ये मी. आता इथं लेस आहेत बघा साडीची, ती आपण इथं कडेने अगोदर फोल्ड करून शिलाई मारून घेऊ, कारण धागे वगैरे निघतात आपले म्हणून. आजच्या साईडने आपण शिलाई मारून घ्यायची आहे त्याला. आपण बाईचं मध्यभागी सेंटर काढायचं आणि लेसचं सुद्धा मध्यभागी सेंटर काढायचं आणि जॉईंट करून घ्यायची. हे दाखवल्याप्रमाणे बघा व्हिडिओमध्ये तुम्ही इथं खडूने वगैरे सुद्धा खून करून घेऊ शकता. म्हणजे आपली जी लेस आहे ती मध्यभागी, कमी जर लेस असेल तर एकदम मध्यभागी येते, मोठी लेस जर असेल तर मग काही मोजायची वगैरे गरज येत नाही, पण अशी छोटी जर लेस असेल तर मोजायला लागते.
तर आता या ठिकाणी बघा आपली लेससुद्धा जॉईंट झालेली आहेत. बघा आता मी आता एक्स्ट्राचं कट करून घेते. आता या ठिकाणी आपण बघा कटोरी जॉईंट करणार आहोत. कटोरी जॉईंट करताना आपण जास्त खेचायचे वगैरे नाही, एकदम हळूवारपणे याला शिलाई मारून घ्यायची आहे न खेचता. मग इथं डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आता या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. इथं 2.5 इंचाचा आपण टक्स घेतलेला आहे उभा, तुम्ही इथं मोजून सुद्धा घेऊ शकता. रुंदीला 1.5 इंच घेतलेला आहे. परफेक्ट अशी आपली मध्यभागी टोक येतं कटोरीचं, साईडला वगैरे जात नाही, दोन्ही पण साईडने अंतर सेम उरतं. आता हे कापड न कट करता मी तसं ठेवणार आहेत, कारण थोडंसं याला वर्क आहेत ना, त्याच्यामुळे ते टोचतं वगैरे, म्हणून ते मी कट करणार नाही आहे. आता या ठिकाणी योगपट्टी तुम्ही बघू शकता कशी जॉईंट केली आहे ते मी. आपल्याला फोल्डिंग वगैरे करायची काहीच गरज नाही, प्रत्येकाला जमला अशी योगपट्टी जॉईंट करता येईल. याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, कापड खालच्या साईडने हे करून ना. बघा किती सुंदर अशी फिनिशिंगमध्ये आपली योगपट्टी सुद्धा जॉईंट झालेली आहेत. आता दुसऱ्या पण कटोरीला बघा साईड पार्ट जोडून घेणार आपण, याला सुद्धा डबल शिलाई देऊन घ्यायच्या. जसं आपण याचा टक्स घेतला तसं सेम त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. बघा असं ठेवायचं व्यवस्थित. टक्सला सुद्धा डबल शिलाई मारून घ्यायची आपल्याला. आणि थोडंसं खालती बघा, खालती वरती वाटत म्हणून मी हे करून घेतलं. मग मी योगपट्टीसुद्धा अर्धा इंच बघा एक्स्ट्राच घेतलेली असते, कारण आपण जेवढी पाहिजे तेवढी ठेवायची, बाकीची एक्स्ट्राची कट करून टाकायची या पद्धतीने. आता या ठिकाणी बघा आपण जी आईपट्टी असते ना ती करणार आहोत. बघ इथं फोल्ड करून घ्यायची डबल आपल्याला या पद्धतीने. आता याची रुंदी तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. इथं 1 इंच मी ठेवले आहे तयार. 2 इंचाची पट्टी घ्यायची आपल्याला कटिंग करताना. आता इथं मी 1.25 इंचाची आपल्याला ही हुक पट्टी घ्यायची आहे. हिला एक साईडने काठ आहे, त्याच्यामुळे फोल्ड करायची गरज नाही. तुम्ही 1 इंच जरी घेतलं तरी चालेल. या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची, एक्स्ट्राची कट करायची, बाकीची आजच्या साईडने फोल्ड करायची, एक दाबटीप देऊन घ्यायची आहे.
आता इथं कडेने सुद्धा आपण एक शिलाई देऊन घेऊ. जर तुमचा काट वगैरे जर तुम्ही फोल्ड करू शकता. आता इथं बघा व्यवस्थित योग पट्ट्या आपण आहेत ना, एकावरती एक ठेवून पुढच्या बटन पट्ट्या ते व्यवस्थित चेक करून घ्यायचं सारख्या आहेत का नाही. आता या ठिकाणी बघा मी एक 1.25 इंचाची पट्टी क्रॉसमध्ये कट करून घेतलेली आहे पायपिंगसाठी, कारण पाठीमागचा जो गळा आहे आपण तो पलटी मारून शिवणार आहोत, त्याच्यामुळं फक्त पुढच्या साईडला आपण पायपिंग करणार आहोत. या पद्धतीने ब्लाऊज शिवला तर खूप पटकन होतो, अजिबात वेळ पण लागत नाही. पायपिंगची पट्टी जोडल्यानंतर बघा साईडने थोडीसं फोल्ड करून आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता जो कापड आहे तो आतमध्ये घ्यायचा आहे आणि पट्टी फोल्ड करून व्यवस्थित आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. पायपिंग कशी करायची काय बरेच सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, नक्की बघा. दुसऱ्या साईडला सुद्धा बघा थोडंसं फोल्ड करायचं. दुसऱ्या साईडसुद्धा बघा अशी व्यवस्थित पायपिंग करून घ्यायची आपल्याला. जो आपला खाचा आहे ना त्याच्यामध्ये आपली बघा सुई गेली पाहिजे, म्हणजे आपली जी पायपिंग आहे ती व्यवस्थित गोल अशी राऊंडमध्ये येते, चपटी वगैरे होत नाही. पायपिंगसुद्धा छान अशी राऊंडमध्ये येते आणि दिसायला पण फिनिशिंग वगैरे छान येते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली दोन्ही पण साईडची गळ्याची पायपिंग तयार झाली आहे. किती सुंदर लुक आहे तुम्ही बघू शकता. आता इथं पाठीमागचा भाग आहे गळ्याचा, गळा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करून घेऊ शकता, लहान मोठा. खालचं कापड आहे ते आपण बघा सुईचं ठेवलं आहे, वरतून अस्तर ठेवलं आहे. कमरेच्या साईडने अर्धा इंच कापड पकडून इथं शिलाई मारून घेतली आहे. आता इथं गळा जसा आहे ना आपला सेम त्याच्यावरती आपल्याला बघा कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे एकदम पण कडेला नाही मारायची.
तुम्ही इथं पिनअप वगैरे करून घेऊ शकता तुम्हाला पाहिजे असेल तर. आता इथं गळ्याचं एक्स्ट्राचं जे कापड आहेत बघा ते पूर्ण आपण कट करून घेणार आहोत. गळा कट करताना फक्त अस्तरचाच गळा कट करायचा, मेन फॅब्रिकचा गळा कट नाही करायचा, कारण तो कधी कधी साडीचं कापड थोडंसं हलकं असतं, ते इकडं तिकडं सरकतं, त्याच्यामुळं. तर व्यवस्थित बघा पलटी करून घेतला आपण. आता याच्या कडेकडे आपल्याला एक दाब टीप देऊन घ्यायची आहेत, व्यवस्थित गळा हे करायचा. ह्याला खाचे वगैरे द्यायची काहीच गरज नाही, आपोआप गळा एकदम व्यवस्थित येतो फिनिशिंगमध्ये. तुम्ही इथं बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छोटीशी पट्टी आहे गळ्याची, डीप नेक आहे आपला ह्यो. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओ लाईक करत चला. बघा कमरेच्या साईडने सुद्धा इथं आपल्याला बघा किती पायपिंगचे पण वाचतं आणि कमरेकडे जी पट्टी आपण जॉईन करतो तिचं सुद्धा काम वाचतं. या पद्धतीने स्टिचिंग केलं तर कडेकडे आपण शिलाई मारून घेऊ. आता इथं बघा आपली कडेकडे शिलाई मारून झाली. याचं सुद्धा एक्स्ट्राचं कापड आपण कट करून घेणार आहोत. आता इथं आपण पाठीमागचे टक्स टाकून घेणार आहोत. बघा शोल्डरमध्ये डबल असं फोल्ड करायचं आणि टक्स टाकून घ्यायचे आहे. टक्स नेहमी आपण गळ्याच्या खालतीच टाकायचे. इथे टक्स टाकून झाले आहेत बघा आपले. आता याच्यावरती आपण एक आपल्याला आवडून ती डिझाईनची लेस आपण इथं जॉईंट करून घेऊ गळ्यावरती. तर आता गळ्यावरती लेस मी लावून घेत आहे.
आता या ठिकाणी बघा दोन्ही पाय बाई जे आहेत ना ते व्यवस्थित आपण एकावरती एक ठेवून घ्यायचे आहे. एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलं आहे मी या पद्धतीने. आता पुढचा भाग सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. जो खोल असतो तो बघा या पद्धतीने खुणा वगैरे करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला कुठला भाग पुढच्या साईडने लावायचा आहे ते लगेच समजतं, उलटं सुलटं होत नाही आपलं. ज्यावेळेस आपण बाई जॉईंट करतो ना त्यावेळेस या पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. इथं परफेक्ट आहे. जर समजा तुम्ही जास्त वगैरे जर असेल तर तुम्ही दोन्ही पण साईड व्यवस्थित सारख्याच पकडून जेवढं आपलं उरतं ना तेवढं दोन्ही साईडने अर्धा अर्धा कट करून घ्यायचं आहे. आता इथं उरलं वगैरे माझं नाही एकदम परफेक्ट बसतं, तुम्ही बघू शकता. याला सुद्धा आपण डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आता दुसरी बाई सुद्धा आपण सेम याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहेत. आता या ठिकाणी आपले दोन्ही पण बाई बघा जॉईंट झाले आहेत. तर सरळ बाजूने आपल्याला एक एक शिलाई देऊन घ्यायची आहेत बघा कडेने एकदम. आता इथं कडेने एकदम शिलाई देऊन घेतली आहे. दोन्ही पण साईडला आपल्याला तसंच करायचं आहे बघा. व्यवस्थित पार्ट एकदम सारखेच पकडायचे. तुम्ही इथं बघू शकता आपलं कुठेही ब्लाऊज खालती वरती कुठं कमी पडलं नाही, काहीच नाही, एकदम परफेक्ट असं आलेलं आहे. इथं बघा थोडंसं एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करून घेणार आहोत दोन्ही पण साईडने बाईमध्ये. आता उलट्या साईडने आजच्या साईडने बघा एक दाबटीप देऊन घ्यायची आहेत कडेने आपल्याला. आता या ठिकाणी सुद्धा आपण दुसऱ्या साईडला सुद्धा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे.
तुम्हाला मी साधं ब्लाऊज सुद्धा दाखवलं आहे बघा मागच्या व्हिडिओमध्ये कसं शिवायचं एकदम. ते ब्लाऊज अगदी 20 मिनिटांमध्ये तयार होतं, त्याला जास्त वेळ पण लागत नाही. आता या ठिकाणी बघा जे आपला दंड घेर आहे त्याचा अर्ध माप टाकायचं या ठिकाणी. आता 9 आहे, तिथं बघा 4.5 इंच घेतला आहे. इथं आपल्या छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. इथं मी 7 घेतला आहे बघा, चौथा भाग 28 हे आहे छातीचा. आता या पद्धतीने ब्लाऊज जर असं मापाचं तर व्यवस्थित कमर मोजून घ्यायचं आहे. बघा इथं खून करायची. आता याचे आपण 4 भाग करायचे. बघा जेवढं कापड उरलेलं आहेत ना ते मोजून घ्यायचं आहे. इथं 4.5 आपलं उरलेलं आहेत. बघ इथं याचे 4 भाग करायचे आपले, 1 इंच आणि पुढं वरती एक एक रेषा द्यायची आहेत आपल्याला, एवढं आपलं शिलाई मार्जिन निघतं. आता हे बघा तिन्ही पण भाग जे असतात ना आपले, छातीचा चौथा भाग आणि दंड घेर बघा एकदम व्यवस्थित सरळमध्ये आपली. बरेच जण सांगतात आमची शिलाई सरळ वगैरे येत नाही, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जे आता आपण शिलाई मार्जिन केलेलं आहेत ना याच्यावरती आपण बघा व्यवस्थित आखून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. आपलं फिटिंगचं माप आहे ते. आणि मार्जिनमध्ये आपण 2-3 शिलाई एक्स्ट्राच्या मारून घेणार आहोत नंतर. चला तर तुम्हाला ब्लाऊज पण स्टिच करून दाखवते. तुम्ही या ठिकाणी काखेतले पॉईंटसुद्धा बघू शकता, याचे अजिबात कुठं खालती वगैरे झालेले नाही आहेत, एकदम फिनिशिंगमध्ये आपलं ब्लाऊज आलेलं आहे. हे बघा एकदम परफेक्ट असं आपलं हे ब्लाऊज तयार झालं आहे. तुम्हाला व्यवस्थित करून दाखवते मी. ब्लाऊज छोट्या साईजचा आहे, 28 साईजचा आहे फक्त. थोडंसं मी लुजिंग धरलेलं आहे याच्यामध्ये. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि ब्लाऊज पण कसं वाटलं ते पण कमेंट नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी इथं पाठीमागे याला नॉट वगैरे सुद्धा लावून घेणार आहेत, तयार नॉट लावणार आहेत मी, माझ्याकडे आहेत. तर आता मग असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंट नक्की सांगा. चला धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काही शंका काही प्रश्न असेल तर विचारा नक्की.